मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेस जबाबदार असणाऱ्या दोषींवर कारवाई करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण यांच्या नेतृत्वात आज दिनांक एकोणतीस गुरुवार रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे मालवण राजकोट किल्ल्यावरील उभारणी करताना अक्षम्य त्रुटी झाल्याचे या दुर्घटनेवरून नाकारता येत नाही. या दुर्घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी व भविष्यात अशा दुर्घटना घडू नये याची खबरदारी घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राज्यभरात या घटनेचा निषेध करत आहे. या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच सरकारने अहोरात्र काम करून राजकोट किल्ल्यावर युगपुरुष व भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे स्मारक आणि शक्तिशाली पुतळा पुन्हा लवकरात लवकर उभारावा अशी आग्रही मागणी जालना जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण, अण्णासाहेब चितेकर यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अ, साहेब, काय आंदोलन केलं आज? जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली तुम्ही.
आज मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या संदर्भात जी दुर्घटना घडली ही अतिशय दुर्दैवी आणि खेदजनक बाब आहे. मनाला अतिशय वेदना या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयावरती झालेली आहे. त्यामुळं या घटनेचा निषेध आणि या संदर्भात शासनानं तातडीनं पावलं उचलून शिवाजी महाराजांचं भव्य आणि मजबूत असं स्मारक त्या ठिकाणी परत उभं करावं अशी राष्ट्रवादी काँग्रेसची भावना आहे. आणि संपूर्ण राज्यभर या दृष्टीनं आज आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या आदेशान्वये संपूर्ण राज्यात आज हे आंदोलन उभं राहत आहे. आम्ही याआधी शिवछत्रपतींचा पुतळा जो आहे नव्या जालन्यामध्ये त्या ठिकाणी जाऊन मूक आंदोलन केलं, त्या ठिकाणी थांबलो आणि या ठिकाणी येऊन आता जिल्हाधिकाऱ्यांना आमच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या कळवलेल्या आहेत आणि त्यांनी त्याची निश्चित नोंद घेऊ आणि शासनाला कळवू असं आम्हाला सांगितलेलं आहे. ओके.